नमस्कार. शिर्डी लोकसभा निवडणुकीदरम्यान शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी खासदार सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्त 26 एप्रिल 2024 रोजी akole बाजारतळ येथे दुपारी 3 वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या जाहीर सभेचे प्रमुख वक्ते आहेत शिवसेना नेते खासदार सन्माननीय संजयजी राऊत साहेब, नामदार बाळासाहेब थोरात साहेब, तसेच नामदार शंकरराव गडाख साहेब, तसेच माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे साहेब. अकोलेकरांना आपल्याद्वारे विनंती आहे की सर्व अकोलेकरांनी या जाहीर सभेस हजर राहावे. सभेचे ठिकाण बाजारतळ akole या ठिकाणी आहे. धन्यवाद.
परवा दिनांक 26/4/2024 रोजी दुपारी 3 वाजता akole बाजारतळ या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे उमेदवार माजी खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यात प्रामुख्यानं शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब, त्याचबरोबर अनिल देसाई साहेब, नामदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर नामदार गडाख साहेब आणि इतर मान्यवर उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तरी आपण akole आणि ग्रामस्थ आणि akole तालुक्यातील सर्व जनतेला नम्र आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं आणि या बदलाच्या साठी आपण सर्वांनी योगदान नोंदवावं अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय महाराष्ट्र.
दिनांक 26 एप्रिल रोजी शिर्डी लोकसभा मतदारसंघाची महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ 26 तारखेला दुपारी 3 वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या जाहीर सभेसाठी शिवसेना नेते आणि शिवसेनेचा ढाणावाघ खासदार संजय राऊत साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे खासदार अनिल देसाई साहेब, आपल्या शेजारी तालुक्यातील माजी नामदार सन्माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्यानंतर माजी मंत्री सन्माननीय प्राजक्तदादा तनपुरे, माजी मंत्री सन्माननीय शंकरराव गडाखसाहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय रावसाहेब पाटील खेवरे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख सन्माननीय आमदार सुनील शिंदे साहेब, हे सर्व नेते अकोल्यामध्ये जाहीर सभेसाठी या ठिकाणी येत आहेत. तरी akole तालुक्यातील तमाम जनतेला, मायबाप जनतेला मी विनंती करतो की माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या प्रचारार्थ ही जाहीर सभा आयोजित केलेली आहे. ह्या सभेसाठी आपण हजारोच्या संख्येनं akole बाजारतळ ह्या ठिकाणी दुपारी 3 वाजता ही जाहीर सभा सुरू होणार आहे. तरी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांना सुद्धा कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण सुद्धा मोठ्या संख्येनं या जाहीर सभेसाठी यावं आणि आपला शिर्डी लोकसभा मतदारसंघावर महाविकास आघाडीचा हा जो काही झेंडा आहे हा फडकावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
जय महाराष्ट्र. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आपला माणूस आपल्यासाठी हे जे ब्रीदवाक्य त्यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या कर्तृत्वाने रुजवलं, त्यांच्या प्रत शिवसेनेचे नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब, आदरणीय नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब, आदरणीय अनिलजी देसाई साहेब, शंकररावजी गडाख साहेब, तसेच महाविकास आघाडीच्या प्राजक्तदादा तनपुरे साहेब व महाविकास आघाडीचे सर्व जिल्हाप्रमुख, सर्व महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांचे तालुका प्रमुख या ठिकाणी मोठ्या संख्येने शुक्रवारी दुपारी 3 वाजता अकोलेच्या बाजारतळावर या ठिकाणी अकोलेकरांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तमाम अकोलेकरांना ही माझी नम्र विनंती आहे की आपल्या सर्वांना या मतदारसंघाच्या बदलाच्या विकासासाठी, परिवर्तनासाठी ज्यांच्या हाताला हात धरून आपल्याला पुढे जायचं आहे त्या सगळ्या नेते मंडळींचं भाषण ऐकण्यासाठी आपण उपस्थित राहावं. या बदलाच्या शिल्पकारासाठी, या बदलाच्या विकासासाठी, या मतदारसंघाच्या विकासासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध व्हावं आणि शुक्रवारी अकोल्याच्या बाजारतळावर या बदलाची जी काही निशाणी आहे मशाल, या मशालीची एक धग म्हणून आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची नम्र विनंती akole तालुका महाविकास आघाडीच्या वतीने आपल्या सर्वांना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
26 एप्रिल 2024 शुक्रवारी बाजारतळावर आदरणीय माजी खासदार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे या प्रचारार्थ सभा आयोजित केलेली आहे. तरी या सभेसाठी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदरणीय राऊत साहेब, त्याचप्रमाणे नामदार शंकरराव गडाख साहेब, नामदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे साहेब हे सर्वच उपस्थित राहणार आहेत. तर मी सर्व akole जनतेला आपण या सभेसाठी शेकडोंच्या आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे. जय महाराष्ट्र.